नमस्कार मित्रांनो, राम राम. मी तांबोळी जी टॅम पत्रकार टॅम संपादक अकलूज मंथन साप्ताहिकचा. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून साधारणपणे पंच्याहत्तर वर्ष होतायत झाली असं म्हणावं लागेल. आणि त्याच्या नेमकं विरुद्ध जे काही काँग्रेसचे धोरण चालू होतं त्याला विरोध करण्यासाठी जी काही संघटना उभी राहिली त्याला शंभर वर्षे पूर्ण झाली किंवा होत आहेत. आता मी असं का म्हणतोय ते तुम्हाला आम्हाला त्याच्यातलं काही आपला अभ्यासच नाहीये ना. एक जण म्हणे माणुसकीसाठी, जातीभेद मिटव मिटवण्यासाठी आणि देशात क्रांती घडवण्यासाठी म्हणजे काय पंतप्रधान होत आहेत, बनले आहेत काँग्रेसने, त्याच्या एवढ्या जर कोणी थापा मारल्या नसतील पण पण त्या थापा फार मोठ्या असायच्या. म्हणजे काहीतरी करायचं नाही असं नाही, आणि मग वर्षानुवर्षे ते कुठल्या सिस्टीम चालू ठेवायचे करण्यात. आता त्याचं जर माप काढायला गेलं तर ते त्यावेळेस बाकी एवढं काय शिकलेलं नव्हतं ना, देशाला नुसतंच स्वातंत्र्य मिळालं होतं. आणि त्याच्या विरुद्ध जी गँग लागली होती कामाला, तिथं बोलायचा प्रश्नच येत नाही. हजारो वर्षापासून अशी काय रचना उभी केली, जात, धर्म, समाज याच्या नावाखाली ज्याची त्याची पायरी ठरवण्यात आली अक्षरशः, भले मग ते कुणी का असेना. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जोपर्यंत मनात करण्याची, चांगलं करण्याची, चांगलं बोलण्याची, माणुसकीची आणि माणूस म्हणून जग जगवण्याची, जगू देण्याची इच्छा मनात येत नाही तोपर्यंत कुठली गोष्ट पूर्ण होत नाही, भले तुम्हाला सत्ता मिळो अथवा ना मिळो. आता अशी एक बातमी सध्या चालू आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वंचित आघाडीचे बहुजन समाजाचे नेते <clears throat> Prakashrao आंबेडकरांना भेटून गेलेले आहेत काँग्रेसवाले आणि ते तिसरी आघाडी निर्माण करणार आहेत म्हणजे महाराष्ट्रात. ऑलरेडी दोन आघाड्या आहेत, कोणते ते तुम्ही लक्षात घ्या. मग आता दुस दोन आघाड्या आहेत असताना आता ही तिसरी आघाडी कधी उभी करायची आहे का, तर म्हणे मतांची विभागणी होऊ नये. अरे वा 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 वा, मताच्या विभागणीसाठी आणि सत्तेसाठी सगळेजण एकत्र येतात, त्याच्यासाठीच किंबहुना सगळं चाललेलं आहे. पण जे खरं जे कारण आहे ती लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणं, जातीभेद मिटवून टाकणं, उच्च नीचचा भेदभाव तो संपवून टाकणं, असं ते काही नुसतं कागदावर छापलं म्हणजे आणि लिहिलं म्हणजे ते मिटत असतं का? आणि काही उघड उघड काही गोष्टी थोड्या बहुत केल्या म्हणजे हा झालं कार्यक्रम संपला. अरे पण त्या कार्यक्रमाच्या नावाखाली मलिदा किती खाल्ला कोणी कोणी, कसा खाल्ला. गंमत म्हणजे अशा लोकांना साथ देणारे असे एक समाज, प्रत्येक समाजातले, प्रत्येक जाती धर्मातले लोक आहेत असे ठराविक, जी केवळ अशा लोकांचं भार वाहून न्यायचं कामं करतात आणि त्या बदल्यात आपापल्या लोकांना मलिदा ताटात वाढून घ्यायचं काम करतात. मग ते नोकरीच्या हिशोबाने असो, त्याच्यासाठी मग काय गोष्टी करायच्यात अनेक. अरे बघा ना तुम्ही किती म्हणजे शिक्षण क्षेत्रात राडा करून ठेवलेला आहे. कोणाच्या संस्था आहेत, कोणाचं काय चाललंय, किती म्हणजे असे लोक आहेत की त्यांची संस्था आहेत आणि तिथं बऱ्यापैकी कारभार चालू आहे. हा अहो अशा लोकांना साथ देणारे कोण असतात सांगा ना? ज्यांना सत्तेची भूक आहे. आणि आजकाल सत्ता कशाला लागते? साधी गोष्ट आहे, सत्ता कशाला लागते हा एक प्रश्न आहे. सत्ता त्याला लागते जे या लोकांनी सत्तर पंच्याहत्तर वर्षात यांच्या पिढ्यांनी जे सरंजाम वृत्तीचे लोक आहेत आणि होते, प्रत्येक एरिया वाईज जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला ते लोक दिसतील आणि पिढ्यानं पिढ्या ते उपभोगताना दिसतील आणि वागताना दिसतील आणि त्यांच्या तसूभरही काही फरक पडलेला दिसणार नाही बाकीच्या गोष्टी. तुच्छ मनुष्य म्हणजे तुच्छ. अरे अजूनही काय काही वाचलं नाही इतकं वाईट वाटतं माहिती का. तेच तेच फक्त अंडील लोक आहेत आणि बाकी सगळे काय हातात बांगड्या भरून बसलेत काय. आता असं म्हटलं ए महिलांचा उपमर्द आहे महिला. अरे कोणी सांगितलं तुला फक्त महिलाच बांगड्या घालतात म्हणून? हं? आमच्या इथं ये महिला साड्या घालतात म्हणून कोणी सांगितलं? साड्या घालणारे पण आहेत, बांगड्या घालणारे पण आहेत, अनेक करणारे आहेत. कासन तिथं बी तुझ्या भाऊ करणार का? ते एक पिढ्यानं पिढ्या आपण वाचत आलोय, समाजात लोक बोलत आलेत म्हणून असं म्हणतात. कारण अबला स्त्री असं आपण वाचलेलं असते, ऐकलेलं असते. मग ते अबला स्त्रियांचं त्यांना सबलीकरण करण्यासाठी काय केलं सांगा ना, काय झालं? मग ते आपल्या इथल्या लोकांनी पण सांगावं, बहुजन समाजातल्या काही लोकांनी पण सांगावं, आणि ते शंभर वर्षे पूर्ण झालेल्या विशिष्ट विचारसरणीच्या लोकांनी पण सांगावं की काय नक्की काय झालं या देशात. आणि उगीच हम नंबर वन, आम्ही नंबर एक, एक कडे वाटचाल करत आहोत, आम्ही सगळ्यांचे गुरु आहोत, महागुरु आहोत. अरे काय लावलेला किती म्हणजे कसं काय मला सांगा की किती काळ असं चालत राहणार आहे. म्हणून मी सांगितलेलं आहे की हे आत्ताचं जे येणार आहे दोन हजार वीस नंतरचा पुढचा काळ फरक पडत जाणार, निश्चितच फरक करावा लागणार, अन्यथा येणाऱ्या पिढ्या माफ करणार नाहीत, मुळीच माफ करणार. भले मग ते कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठलाही नेता असू दे, कोणतीही लोक असू दे, हळूहळू हळूहळू हळू फरक पडेल. ह्यांच्याच्याने त्या पद्धतीने होणार नाही हे अगदी उघड आहे. मला सांगा, दहा ते अकरा बारा बारा अकरा वर्ष झाली असतील जी बी जे पी सरकार जे सत्तेवर आले ते त्यांना साथ देणार त्या अण्णा ऐसा करेंगे वैसा करेंगे, अरे करेंगे बराबर आहे, कुठे गेले? हं, किया क्या कुछ? आणि हे ये ये निर्माण करेंगे वो नुसती पदच निर्माण करा आणि चौकशा लावा, चौकशावर चौकशा, त्याची चौकशी करायला आणखी एक चौकशी. अरे पट्ट्यानो, मला सांगा कोणत्या मुलाला जो खरोखर शिकला सवरलेला आहे त्याला पटणार आहे की साला हे काय रे जन्मावरून ठरवतं ते साले, हं काय मानतात हे असलं काय? आणि ते दाखवत नाहीत ना, लक्षात ठेवा, त्यांच्या मनात असतंय ते, त्यांच्या वागण्याच्या वृत्तीत असतंय, ते कृतीत उतरलं जातं, त्यांच्या आपोआपच उतरलं जातं. ते करायचं म्हणून ते असं नसतंय ते. तर ते ती वृत्ती संपवण्याचं काम ह्या काँग्रेसने तरी केलं का सांगा ना मला. बघा ना, माझा एक मित्र होता मित्रांनो, तो आयरा गायरा तो नक्कीच नव्हता, चंद्रकांत कांबळे नावाचा. कॉलेजमध्ये मी ज्यावेळेस सांगलीला शिकायला गेलो फर्स्ट इयरला, माझा रूम पार्टनर सगळे माझे दलित बहुजन समाजातले मित्र होते सगळे, आलं लक्षात. दुसरा एक अजून कांबळे होते, ते दुसरे ते इटलीला आलेले. तिसरे एक होते बनसोडे होते जे शेजारी राहत होते. कनुंजे नावाचा एक आमचा मित्र होता. अशा बरेच जण होते बरं का, की ह्या ह्या विचारसरणीत त्या लोकांच्या तोंडून कधीही असलं काही गोष्टी ऐक ऐकल्या नव्हत्या. परंतु ते स्वतःला, दुसरे पण माझे मित्र होते ना, स्वतःला उच्च उच्च उच्च, मग तो माझा मित्र तसलं काय उच्च बिच्च काय, माणूस ते माणूसच असते इकडून तिकडून. हं, आता तो तो इतका फॉरवर्ड होतो माझा मित्र, तो असलं कास्ट फिस्ट असलं कधीच मानत नव्हता तो. तो अगदी म्हणजे खरा म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या ह्याच्यातला आहे म्हणजे होता काय त्यांच्या ह्याच्यातलाच होता, म्हणजे राजे महाराजाच्या ह्याच्यातलाच होता तो होता. मी का म्हणतोय माहिती आहे, गेले कितीतरी वर्ष माझी भेटच नाही आहे. ते आहेत का नाहीत हे पण माहीत नाही, त्यांना पण लक्षात येत नाही की त्या अजून जिवंत आहे का गचकली म्हणून. अरे मी कसा गच गचकणार, माझं वेळ येईल तेव्हा मी जाईनच की, कुणी मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण मी असलं काही कामच केलं नाही ना, मैंने बुरा काम किया ना करूंगा, अच्छा ही करूंगा ना, बरोबर आहे का? मग मला सांगा, तिसरी आघाडी निर्माण झाली म्हणून काय लगेच पटकन जातीभेद म्हणून कमी होणार आहे का? त्यावेळेस मला चांगलं आठवते, प्रकाशरावांनी एक एक वेळ प्रयत्न केला होता ते की आघाडी बनवायची कोणाबरोबर कसं, पण ते याची खात्री देऊ शकतात का हे निवडून आलेले आहे आघाडीतनं, पुढं नंतर मलिदा खायला आणि ती खोका मिळाल्यावर तिकडं जायला कमी करणार नाहीत म्हणून, हां त्यांच्याकडून लिहून घेणार नाही का? आणि नुसतं लिहून घेऊन चालतंय का? मागच्या वेळेस पण लिहून घेतलेलं होतं, पण जायचे ते गेलेच ना. अहो त्याला एकच जर इंजेक्शन मारलं किती तू कमवणार पाच वर्षात? हां तू कुठून आणणार निधी? तुला देते का तुझ्या तुझ्या पक्षाकडे काय आहे का? खट अशा करकरीत नोट्या आणि समोर असल्या आणि चांगल्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये मिटिंग मिटिंगा ठेवलेल्या असल्या, खायला प्यायला काय काय बोलायला सोय नाही असले तुमच्या सोय केलेल्या असल्या, का जात नाहीत लोक इकडून तिकडून? आयाराम गयाराम म्हणून ते हरियाणात होते पूर्वी, भजनलाल आणि दुसरे दुसरे एक होते ना, <laughs> नाव नको सांगायला, पण हे लोक प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस वेगळ्या पक्षात असायचे, आलं लक्षात. आणि त्यांचे त्यांचीच लोक खासदार पण असायचे, आमदार पण असायचे त्यांच्या राज्यातून. काय चाललंय राव, काय चाललंय? हां म्हणजे ब्रिटिशांनी गेले म्हणून तर बऱ्याच वेळा मग आमच्या वाचनात आलं की इंग्रजांचं राज्य आलं, बाकी काय काय कसं झालं किती झालं ते नंतर बघता येईल. त्यांनी जे काही अत्याचार केले तसे अत्याचार केले नसतील, पण पडद्याआडून असे काही गोष्टी केल्या की माणसाला जगणं मुश्किल करून टाकलं, हे मात्र नाकारता येणार नाही. लक्षात ठेवा की ब्रिटिशांचं राज्य चांगलं होतं असं कधीच कोण म्हणणार नाही, पण ते निदान बरेचसे काही धरणं आहेत, बरेचसे काही मोठमोठे संस्था आहेत, बरेचसे काही मोठमोठे इमारती आहेत, बरेचसे बरेचसे काही मोठमोठे पूल आहेत, रेल्वे इंग्रजांनी चालली ना, तिथं काय काँग्रेसने केलं असं म्हणण्यासारखं नाही आहे त्याच्यात. म्हणून मला सांगा की काँग्रेसने कमी केलं असंही म्हणता येत नाही, पण त्याच्यासोबतच लोकांनी सर्वांना खोटं बोल पण रेटून बोल असं एक म्हण आहे मराठीत, ग्रामीण भागात बोलली जाते. म्हणजे बेंबीच्या देठापासून ओरडून बोल हे खरं आहे म्हणून. अरे तो काय गोबेल्स करत होता हिटलरचा, त्याच्यापेक्षा हे सगळे निर्माण केलेले डिजिटल डिजिटल युगात ते काही कमी नाही आहेत. त्यांना स्वतःला कळत नव्हतं की आपण काय करतोय, ते काय भोगावं लागेल आपल्याला. जे कमी व्हायला पाहिजे ते उलट वाढत गेलं महाराज. आणि जरा काय झालं की अरे हे ह्या समाजाचा, अरे तो त्या जातीचा, अरे तो हे, अरे काय राव. मला सांगा, ह्या गोष्टी जर मिटलेल्या नाहीत आणि जर तुम्हाला जर करायचं असेल ना, युती करून युती करून निवडून यायचं असेल ना, तर मग आता चांगलं बांधून घ्या. हे लोक पक्ष बदलणार नाहीत, नाहीतर तिथं बसलेले आहेत आईच्या हो गया वायच्या हो गया म्हणणारे. आणि ते त्यांनी माणसं पाठवून मेवा मिठाई पाठवून दिली, व्यवस्थित मेवा मिठाई आपल्या बगल बच्चांना, आपल्या घरच्यांना सगळ्यांना मिळाली म्हणजे व्यवस्थित पद्धतशीर ते उडी मारायला मोकळे. मग फिरून फिरून भोपळे चौकातच येणार की हो महाराज, ते भोपळे चौक म्हणून पुण्यात आहेत प्रसिद्ध, तिथे जावा. साती बाजूने रस्ते येतात त्या चौकात तिथे. कुठून जरी गेला तर ते भोपळे चौकात पोचतो. इकडून गेला भोपळे चौकात, तिकडून गेला भोपळे चौकात, त्या गल्लीतून आला भोपळे चौकात, असंच होतं ना. तर तो एक विनोद आहे, ते आमच्या कॉलेजच्या वेळेस खूप बोललं जायचं. तू फिरून फिरून तिथंच येतो का रे भोपळे चौकात, असं म्हणायचं ते. तर सांगायचा मुद्दा असा की ते लोकांना किती म्हणजे टिंब टिंब टिया बनवायचं, टिंब टिंब चू टिंब टिंब बनवायचं. एक निरंजन टकले साहेबांचं त्यांची एक बातमी तरी जबरदस्त मित्रांनो, तुम्ही बघत जावा. म्हणजे विचारपूर्वक बोलतात, अभ्यास पूर्ण त्यांचं, कुठलंही ते कोणतंही तुम्ही त्यांचं ते पहा, तुम्ही त्यांची बातमीपत्र म्हणा किंवा काही माहिती वजा त्यांची काही आहेत यूट्यूबवरती. किती किती अभ्यास असतो मनुष्याचा बघा. असे आहेत या देशात अजूनही चांगले पत्रकार आहेत, त्यांच्यावर मात्र पूर्ण विश्वास आपल्याला ठेवता येतोय. पण राजकीय पक्षावर पूर्ण विचार ठेवता येत नाही. येणाऱ्याला एका वेळेस राग येईल, पण खरी गोष्ट आहे ती गोष्ट तुम्ही जातीभेद मिटवून टाका, सं लोकसंख्येवर कंट्रोल करा आणि मुलांच्या शिक्षणावर पण जास्तीत जास्त भर देऊन त्याच्यात काय चांगल्या गोष्टी करता येतील अशाच गोष्टीसाठी तुम्ही आघाड्या करा आणि तसं तुम्ही निवडणुका लढवा, तरच या देशाचं कल्याण होईल. नाहीतर ये र माझ्या मागल्या ताकण्या चांगल्या असं म्हणण्याचीच वेळ येऊ शकेल.